अडुसष्ट लिंग पदयात्रेतील पाचशे भक्तगणांना आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं फराळाचं वाटप करण्यात आलं.
श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचं दर्शन घेण्यासाठी पदयात्रेचं आयोजन अडुसष्ट लिंग भक्त मंडळाने वीरशैव विजन यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. ही पदयात्रा शिवानुभव मंगल कार्यालय या ठिकाणी आल्यानंतर पाचशे भक्तगणांना आस्था सामाजिक संस्था आणि दीपक भाऊ निकाळजे सामाजिक संघटनेच्या वतीनं फराळाचं वाटप करण्यात आलं. केळी, वेपर्स, शाबूचिवडा, शेंगालाडू, दही चटणी, चहा, पाण्याच्या बाटल्या आदींचं यावेळी भक्तगणांना वाटप करण्यात आलं. या प्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, समाजसेवक बसवराज सावळगे, सचिव शिवानंद सावळगे, सल्लागार हर्षल कोठारी, उपाध्यक्ष चंद्रकांत शहा, सहसचिव सिद्धू बेऊर, योगेश कुंदूर, अनिल जमगे, डॉक्टर महावीर शास्त्री, सोमनाथ कोळेकर, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, पिंटू कस्तुरे, विनायक घंटे आदींची उपस्थिती होती. दरम्यान आनंद तालिकोटी यांनी गेल्या पाच वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं सांगून सामाजिक जाणीवेतून आणि समाजाचं ऋण फेडण्यासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून यावर भर दिला जातो असं त्यांनी यावेळी सांगितलं.
एकोणीसशे पंच्याहत्तर साली कैलासवासी उमाकांत सावळगी आणि माझे वडील श्री संगप्पा बुरकुले, कैलासवासी शरणप्पा मुद्देबिहाळ आणि श्री पावडेप्पा भुशेट्टी यांनी ही पदयात्रा सुरू केली. यंदाचं एकोणपन्नासावं वर्ष आहे. ही यात्रा अखंडितपणे सुरू आहे. पुढच्या वर्षी याचा पन्नासावं वर्ष येणार आहे. या पदयात्रेत दरवर्षी जवळपास सुमारे तीनशे ते चारशे भक्तगण सहभागी होतात. त्यामध्ये महिलांची आणि महाविद्यालयीन युवतींची मोठ्या प्रमाणात यावर्षी उपस्थिती आपल्याला दिसत आहे. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी सेवा रुजू करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न.
लिंग पदयात्रा श्रावण मासानिमित्त या सिद्धेश्वर मंदिरापासून अडुसष्ट यात्रेची सुरुवात झालेली आहे. त्यात दीपक निकाळजे सामाजिक संघटना आणि आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं या अडुसष्ट लिंग प- पदयात्रेतील प- भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलेलं आहे. या महाप्रसादामध्ये केळी, साबुदाणा तसेच वेफर्स, पाण्याचे बॉटल, चहा इत्यादीची शेंगा लाडू आणि चटणी इत्यादीचं वाटप करून सामाजिक बांधिलकी, समाजात आपण काहीतरी देणं लागतं या उद्देशानं आस्था सामाजिक संस्था आणि दीपक निकाळजे सामाजिक संघटना गेल्या आठ वर्षापासून हे काम करत आहे.
कार्यक्रमासाठी श्रीशैल बनशेट्टी तसंच माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी मंगल कार्यालय देऊन विशेष सहकार्य केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वेदांत तालिकोटी, सूरज छंचुरे, उदय छंचुरे, प्रमोद छंचुरे, सुहास नागनसुरे, प्रथमेश गावडे आदींनी परिश्रम घेतला.